मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
भाजी बाजार ही जागा महसूलची असून महसूलकडून नगरपालिकेला वापरण्यासाठी दिली गेली आहे. तर भाजी बाजार समितीचे पदाधिकारी यांना कोणत्याही प्रकारची माहिती न देता त्या ठिकाणी नवीन भाजी बाजार बांधण्यात येत असल्यानं भाजी विक्रेत्यांना नोटीस तर दिल्या, पण कोणाला कोणती जागा क्रमांक मिळणार अशी माहिती दिली नाही. नगरपालिकेच्या सार्वजनिक उपयोगात येणाऱ्या आठवडी बाजार परिसरातील ओटाधारक, गाळा दुकानदार, टीनशेड दुकान, भाजी विक्रेता यांनी आठवडी बाजार परिसराच्या जागेत बांधकाम केलं असून जाण्या येण्यात अडथळा निर्माण केलाय. नवीन बांधकामासाठी महाराष्ट्र नगरपालिका, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम 1965चे कलम 179 नुसार सार्वजनिक जागेतील अतिक्रमण काढण्याचे अधिकार त्यांना आहेत. त्यानुसार मलकापूर नगर परिषदेनं या जागेतील विक्रेत्यांना नोटीसद्वारे तात्काळ जागा मोकळी करून, तसेच न केल्यास नगरपालिका ती जागा मोकळी करेल आणि त्यासाठी येणारा खर्च भाजीपाला विक्रेत्यांकडून वसूल करण्यात येईल. या कामी कोणतेही आर्थिक आणि इतर कोणतेही नुकसान झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी आपली राहील, असं नोटीसद्वारे कळवले. मात्र भाजी विक्रेत्यांना कुठले गाळे अथवा जागा देण्यात येणार नाही याबाबत खुलासा नाही. येथील भाजी विक्रेत्यांना रोजचे कमावून आपला उदरनिर्वाह करावा लागतोय. काही विक्रेते 30 ते 40 वर्षांपासून व्यवसाय करतात. नगर परिषदेनं पर्यायी जागा न दिल्याने आणि पुढे येणारा पावसाळा यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ शकते. त्यामुळे या विक्रेत्यांनी चैनसुख संचेती यांच्याकडे धाव घेतली आहे. त्यावेळी माजी आमदार चैनसुख संचेती यांनी भाजीपाला विक्रेते यांना योग्य तो न्याय मिळवून देईल अशी ग्वाही दिली आहे.
हा महसूल विभागाच्या अखत्यारीतील बाब आहे, परंतु याचा वापर करण्याकरता नगरपालिकेला ही जागा बाजार भरवण्याकरता यांनी परवानगी दिलेली आहे असे समजते. आणि नगरपालिका जर कोणत्याही प्रकारचा विकास करते, डेव्हलपमेंट करते, तर महसूल विभागाची परवानगी अति आवश्यक असते.
परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारची महसूल विभागाची परवानगी घेण्यात आलेली नाही. तरी पण ज्या 300 325 लोकांना नगर परिषदेने नोटीस दिलेली आहे की तुम्ही या ठिकाणी अतिक्रमण करून राहतायत आणि या अतिक्रमणामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अडथळा निर्माण होतो, म्हणून हे अतिक्रमण तात्काळ काढावे. आम्हाला या ठिकाणी ओटे बांधायचे आहेत, ज्याची निविदा नगर परिषदेने काढली होती. आणि आज या 350, 325 लोकांनी नेमकं जायचं कुठे आणि करायचं कुठे आणि त्यांचा या जागेवरचा नेमका अधिकार कोणता, या संपूर्ण बाबी संभ्रमात असल्यामुळे आपल्या प्रत्येक आज काम करणाऱ्या इथे गाळा म्हणून गाळाधारकाला अडचण निर्माण झालेली आहे. तरी त्यांच्या हक्काची लढाई, त्यांना इथे नेमका गाळा कोणता देण्यात येणार आहे याच्या बाबतीमध्ये स्पष्टता नगर परिषदेने करावी आणि केव्हा यांना हे गाळे मिळतील याच्या बाबतीतली स्पष्टता त्यांनी केल्यानंतर या ठिकाणी बांधकामाला सुरुवात होईल.
मलकापूरवरून अनिल घोती, City News Buldana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.